माझा कृष्ण देखिला काय, माझा कान्हा देखिला काय, कुणीतरी सांगा गे सांगा, कुणीतरी सांगा गे सांगा, कुणीतरी सांगा गे सांगा.
माझा कृष्ण देखिला माझा कान्हा देखिला काय,
कुणीतरी
सांगा गे सांगा, कुणीतरी सांगा गे सांगा, कुणीतरी सांगा गे सांगा.
हाती घेऊनिया फुल वा
घेऊनिया फुल,
अंगणी रांगत आले मुलं,
अंगणी रांगत आले फुल,
होते सारवीत मी चुल,
होते सारवीत मी चुल,
कैसी भूल पडियेली, कैसी भूल पडियेली ग कोणीतरी सांगा गे सांगा, कोणीतरी सांगा गे सांगा, कोणीतरी सांगा गे सांगा,
कोणीतरी सांगा गे सांगा,
कोणीतरी सांगा गे सांगा, कोणीतरी सांगा गे सांगा.
एका जनार्दनी माय घरोघरा प्रती जाय, कृष्णा जाणावे ते काय, कुणीतरी सांगा गे सांगा, कुणीतरी सांगा गे सांगा. ती म्हणली काय झालं तुला व्याकुळ व्हायला? मग ती यशोदा सांगते, माझा कृष्ण देखिला काय, कुणीतरी सांगा गे. अगं कृष्णाला मी अंगणात टाकलं, कशाला तरी खेळल म्हणून त्याच्या हातात फुल दिलं. आपण नाही का देतो लहान लेकराला पावडरचा डबा, त्याला लावायच्या तेलाचा डबा, टाळ, ग्लास, कप, काही लागतं त्याला खेळायला, नाही का? माझी मुलगी ना, तिला ते कप द्या काय ते तोंडात घालते ती. म्हणजे ऐका ऐका ऐका, लहान लेकराला काही हातात द्या, त्याला खेळायला लागतं. मग ती म्हणली अगं फुल दिलं होतं, दिलं फुल टाकून कुठे गेलं माहीतच नाही. मग ती पुढची काय म्हणली, एको कमी करा. मला सांग यशोदे, देव घराच्या बाहेर जाऊस तर तू काय करत होती? यशोदेने सांगितलं, होते सारवित मी चुल. ऐका काय सांगितलं की मी चूल सारत होते, चूल. मला वाटतं आता हे प्रमाण बदलावं लागेल बाप्पा. होते सारवित मी चूल असं म्हणण्यापेक्षा असं म्हणावं लागेल, होते पुशित मी गॅस. चूल कुठं राहिली आता? हा, अरे आता बरीच माणसं म्हणण्यापेक्षा सगळे माणसं चुलीवरची भाकर खायला तरसले. चुलीवरच्याची भाकरीची चव आहे ती गॅसच्या भाकरीला लागत नाही. बघा तुम्ही, हा जुना काळ किती चांगला होता, थोडा विचार करा तुम्ही. येडी वाकडी तीन दगडाची चूल, त्याच्या तुराट्याचं सरपण, बाईनं तवा ठेवला, काटवट घेतली, पीठ टाकलं, पाणी टाकलं, भाकर चुरली, तव्यावर टाकली. अर्धी भाकर तव्यावर भाजली की फुल भाजण्यासाठी ती भाकर तव्यावरून काढायची आणि कुठं लागाय कुठं लावायची कुठं लावायची तव्यावर अर्धी भाकर भाजायची आणि चुलीला. तर बघा, चुलीला लावलेली भाकर अशी टम फुगायची. काळात बदल झाला तेव्हा भाकर फुगायची, आता करणारी फुगती तिचा मुडदा. बघा तुम्ही, काळात बदल झाला तेव्हा भाकर फुगायची, आता करणारी फुगती. आता थोडा विचार करा, करणारी जर फुगली आणि केली भाकर, खाणारा किती फुगण. तर थोडा विचार करा. त्याच्यामुळे स्वयंपाक करत असताना फुग जाऊ नका, खाऊन पुन्हा फुग जा, नाही का? यशोदेने सांगितलं का मी चूल सारवत होते, किती वेळ झाला दिसतच नाही म्हणून व्याकुळ झाले. तेवढ्या वेळामध्ये ज्या घरामध्ये कृष्ण परमात्मा गेले होते त्या घरातली गवळण कृष्ण परमात्म्याला कडेवर घेऊन आली आणि यशोदेच्या स्वाधीन केलं. आता व्याकुळता संपली, देवाला बघितलं आणि आनंद झाला.